खता औषधांच्या वाढत्या किमती, वाढते मजुरीचे दर, सोबतच अधिकचा जो खर्च आहे, बियाणं मागतंय, या संपूर्ण याच्यामध्ये कांद्याचा उत्पादन खर्च प्रति क्विंटल किमान दोन हजार बावीसशे यापेक्षा अधिक आहे. अशा स्थितीमध्ये महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांना सरकारने किमान तीस रुपये प्रति किलो म्हणजेच तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा हमीभाव द्यावा, अशी मागणी सातत्याने आम्ही महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून सरकारकडे करत आहोत. आत्ता जर बघाल तर कांद्याला अवघा बाराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळत आहे. या दरात शेतकऱ्यांचं उत्पादन खर्चही भरून निघणं मुश्किल झालेलं आहे. केंद्र सरकारने कांद्यावरील असलेलं वीस टक्के निर्यात शुल्क तत्काळ शून्य करण्याची गरज आहे. राज्य सरकारने यासाठी केंद्राकडं जोरदार पाठपुरावा करावा आणि केंद्र सरकारने आता अधिक याच्यामध्ये उशीर न करता हे निर्यात शुल्क शून्य करावे, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये कांद्याच्या दर घसरणीतून राज्यात जी काही बिकट परिस्थिती निर्माण होईल, आंदोलन मोठ्या प्रमाणात संघटनेकडून केले जातील, याची सर्वस्वी जबाबदारी ही सरकारची असेल.